घरी पकोडे बनवायचे म्हटलं की डाळींचं प्रमाण किती घ्यायचं, काय घ्यायचं हा सगळा गोंधळ उडतो. पण इथे बघू शकता मस्त असे कुरकुरीत म्हणा खुसखुशीत असे पकोडे कुठल्याही डाळीचा वापर न करता, तांदळाचं पीठ न वापरता, बेसन न वापरता तरीही मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे पकोडे मी बनवलेले आहेत. तर त्याकरता मी नेमका कुठला जिन्नस वापरले आहेत, परत काय त्यामध्ये टाकलं आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि पुन्हा एकदा सांगते की पकोडे इतके मस्त होतात, ज्याप्रमाणे गाडीवरती पकोडे मिळतात ना अगदी तसेच पकोडे हे बनवून तयार होतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे ना मी घेतली आहे एक कपभर चवळी. आपण जी भाजी करता चवळी घेतो ना तीच चवळी इथे मी घेतलेली आहे. याला जवळपास सहा ते सात तास अशी भिजत घालून ठेवली होती आणि बघा छान अशी भिजल्या गेलेली आहे. आता काय करू ना, दोन पाण्याने स्वच्छ याला धुवून घेऊया आणि दोन बॅचेसमध्ये मी याला ना मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. मिक्सरमध्ये इथे चवळी अर्धी मी टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये जवळपास सहा ते सात अशा मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आहे ना, थोडंसं यामध्ये पाणी घालून ना याची अशी भरडसर ना याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. खूप अगदी प्लेन पातळ पेस्ट अशी बनवायची नाही आहे. बघा मी तुम्हाला एकदा टेक्स्चर दाखवते की कशाप्रमाणे आपल्याला पाहिजे म्हणून. हाताला जरासं असं भरडसर वाटेल त्या टेक्स्चरचंच आपल्याला ही जी चवळी आहे ना अशी ना बारीक करून घ्यायची आहे मिक्सरला. ह्याचप्रमाणे मी आता उरलेली चवळी देखील मिक्सरला मी अशी वाटून घेतलेली आहे. आणि आता पुढे यामध्ये आता आपण टाकूया चवीपुरती एवढं मीठ. आणि मग इथे टाकते आहे पाऊण चमचा असे धने घेतले होते, त्याला थोडंसं असं कुटून घेतलेलं आहे, जरासं असं भरडसर असं जाडसरच असं कुटून घेतलेलं आहे, ते आपण इथे टाकून घेतलेलं आहे. एक ते पाऊण चमचा अशी ना मी सोप घेतलेली आहे, जाड सोप अशी. आणि एक टीस्पून इथे मी ना ओवा घेतलेला आहे. हातावरती जरासा असा घासून घेते आहे म्हणजे की याचा फ्लेवर छान असा ना एनहान्स होईल आहे. भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर इथे घालून घ्यायचा आहे. आणि इथे पाव कप घालते आहे आता मी रवा. रव्याने ह्या पकोड्यांना खूप छान असा ना असा खुसखुशीतपणा असा छान असा येतो. आणि आता सगळे जिन्नस घालून झाले की नीट छान असं ना असं फेटल्यासारखं ना याला ना असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त एवढे जिन्नस घातले की झाले पकोडे असं नाही, यामध्ये बरेचसे आपल्याला पुन्हा असे व्हेरिएशन्स करायचे आहे, पुन्हा याच्यामध्ये काही असे जिन्नस घालायचे आहे. म्हणूनच मी म्हटलं की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत असा बघत राहा. नीट असं नीट असं मिक्स करून झालं की नंतर आपण यामध्ये घालणार आहोत पाव चमचा एवढा हिंग आणि पाव चमच्यालाही कमी अशी हळद. हे सगळं घालून झालं की पुन्हा याला छान असं ना मिक्स करून घ्यायचं आणि फेटल्यासारखंच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे की पकोड्याला आतून छान अशी ना जाळीशी अशी येते. आणि नीट असं फेटल्यासारखं मिक्स करून इथे झालं की मग आपण यामध्ये घालणार आहोत छान असा खुसखुशीतपणा यायला म्हणून ना दोन टेबलस्पून एवढं ना मी तेल तापवून घेतलेलं आहे, छान असं कडकडीत असं. त्या तेलाचं मोहन आपण यामध्ये ना घालून घेऊया.
तेलाचं मोहन घालून झाल्यानंतर मग मात्र ना असं चमच्याने मिक्स करायचं, कारण की मग तेल घातलेलं आपण यामध्ये वरनं असं ना चटका लागू शकतो, म्हणून चमच्याने असं छान असं ना नीट पुन्हा एकदा असं मिक्स करून घेऊया. एकीकडे ना मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि बघा बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला एवढीच अशी पाहिजे, खूप सैलसर अशी नको आहे अजिबातही. तेल इथे छान असं नीट असं आता तापलेलं आहे आणि इथे आता आपण छान असे छोटे छोटे पकोडे जे आहेत ना छान असे ना तळून घेऊया. पुन्हा याला टेस्ट द्यायला म्हणून पुन्हा आपल्याला एक इंग्रेडियंट्स यामध्ये टाकायचा आहे, तो कुठला तो देखील मी तुम्हाला पुढे सांगतेच. बघा त्या पकोड्यांना जो आहे ना तेलाच्या मोहननी आणि ना रव्याने खूप विशिष्ट असा छान असा ना खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे सांगितलेलं तेलाच्या मोहनचं प्रमाण आणि रव्याचं प्रमाण अजिबातही कमी जास्त ना असं करू नका. अगदी गाडीवरती मिळतात त्याचप्रमाणे ना हे जे पकोडे आहेत ना बनवून तयार होतात. शिवाय हे जे पकोडे आहेत ना एक ते सव्वा तास असेच छान असे ना खुसखुशीत राहतात. बऱ्याच जणींची तक्रार असते की ज्यावेळेला आपण घरी पकोडे बनवत असतो ना ते खूप असे कडक होतात, खुसखुशीत अजिबातही होत नाही आणि त्याला ना छान अशी ना ज्याप्रमाणे गाडीवरती अशी जे पकोडे मिळतात ना त्या प्रकारची अशी चव येत नाही. तर मी तुम्हाला सांगते शंभर टक्के ही रेसिपी ट्राय करून बघा आणि खरंच ती चव तुम्हाला ना ह्या पकोड्यांना मिळेल आहे. बघा हा रंग आला की पकोडे छान असे ना आता तळून झालेले आहेत. मी काढून एका टिश्यू पेपरवरती ठेवते आहे आणि इथे आपले आता रेडी झाले आहे सर्व करायला आपले मस्त गरमागरम असे पकोडे. आहा हा, आवाजावरूनच तुम्हाला आता कळेल वा काय मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असे छान ना पकोडे बनवून झाले आहेत म्हणून. याची टेस्ट पुन्हा एनहान्स व्हायला म्हणून ना थोडासा चाट मसाला मी वरून असा भुरकवलेला आहे आणि पुन्हा याला असा टॉस करून घ्यायचा. चाट मसाला वरून असा भुरकवल्याने ना याची टेस्ट जबरदस्त अशी वाटते. एक pakora ना याच्यातला मी तुम्हाला दाखवते बघा, असा प्रेस केला ना असा खुसखुशीत असा ना असा याचा देखील असा ना आवाज येतो बघा. शिवाय ना याला छान अशी ना आतून जाळी देखील आलेली आहे. खरं सांगते रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघायला आहे, सगळ्यांना अतिशय आवडेल आहे. आणि हां, रेसिपी जर खरंच आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर आणि एक लाईक नक्की करायला आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत, तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.